नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो. ओके, आता आपण trent ltd या कंपनीचं पी पी टी बघू, काय काय कंपनी बनवते ते. Okay, will go one by one. तुम्हाला माहिती असेल एखाद्या वेळेस की ट्रेंट ही कंपनी टाटाची आहे. Okay, obviously you know this is what you know company's presentation. Zudio, Westside, okay, Ulsa, Samo, Zudio Beauty, Star, obviously यांचे मल्टिपल ब्रँड्स आहेत. ओके, आणि हे टिपिकली एप्रिलमध्ये नाही आहेत, भरपूर आहे ना एरियामध्ये काउंट करतात. ओके, चार हजार कोटी म्हणजे ऑलमोस्ट पाच हजार कोटी रेव्हेन्यू झाला यांचा फ्रॉम ऑपरेशन्स फक्त क्यू वनमध्ये. ओके, एका वर्षी एका वर्षीच्या एका क्वार्टरमध्ये, तीन महिन्यामध्ये. ओके, एक हजार स्टोर्स आहेत त्यांचे, दोनशे बेचाळीस सिटीजमध्ये आहेत आणि ऑब्वियसली मल्टी एवढे मेंबर्स आहेत वगैरे वगैरे. ओके, स्टँड अलोन, कन्सॉलिडेट, नेहमी कन्सॉलिडेट नंबर्स बघायचे. स्टँड अलोन म्हणजे फक्त ट्रेंट, कन्सॉलिडेट म्हणजे त्यांचे जे काय ग्रुप कंपनी असेल इन्क्लुडिंग that. तर रेव्हेन्यू वाढला एकोणीस टक्के, प्रॉफिट वाढला एकवीस टक्के, इबिटा म्हणजे earning before interest and tax आणि पी बी टी वाढला तेरा टक्के, तेव्हा परफॉर्मन्स चांगला आहे. Okay, this is about Q one. Q टूचे पण रिझल्ट त्यांचे आले असेल तर तुम्ही बघू शकता. ओके, आणि रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन्स, ओके, बघा कसा वाढलेला आहे, क्वार्टर ऑन क्वार्टर वाढलेला आहे. ओके, क्यू वनचं मी तुम्हाला मुद्दाम दाखवतोय कारण का क्यू टूचे तुम्ही बघावं म्हणून, त्याप्रमाणे तुम्ही ॲक्शन घेऊ शकता. हे बघा, चढती बांधणी आहे क्वार्टर अँड क्वार्टरवर. इथे लॉस होता बावीसला आणि इथं प्रॉफिटच प्रॉफिट आहे. ओके, एका क्वार्टरला पाचशे पन्नास पाचशे पंचावन्न रुपये profit before tax. Fashion company असं ते म्हणतात आहेत. ओके, आणि हे सगळे त्यांचे ऑब्विसली वेड्यासारखे ब्रँड्स आहेत. <laughs> ओके, तुम्ही बघितलेच असेल स्टोअर्स. ओके, लांब आतून किंवा बाहेरनं दोन्हीकडनं. झुडिओचे स्टोअर काउंट आता सातशे सेवन सिक्स्टी सिक्स झालेले आहेत. ओके, कॅम्पेन जबरदस्त करतात ते लोक, त्याच्यामुळे वेड्यासारखा खप आहे. ओके, आणि काय काय स्टोअर्सचे त्यांनी फोटो पाठवले आहेत, कुठे कुठे छोट्या छोट्या शहरात पण घुसलेले आहेत. Not only in Pune, Nagpur, थिरुसूरला पण गेलेले आहेत. ओके, गाझियाबादसारख्या छोट्या शहरात पण गेलेले आहेत. आणि this is what you know they new brands, coconut oil पण बनवतात ते. Okay, they are entering they have entered into food also. तुम्ही बघाल आता हळूहळू food and grocery, unbelievable, right? So this is becoming like DMart. ट्रेंटमध्ये तुम्ही कपडे घ्या आणि फूड अँड ग्रोसरी पण घेऊ शकता. लाईक रोटी कपडा, हे दोन तर इथे मध्ये आहे. मकान may be not possible in this. मकानसाठी तुम्ही टाटा कॅपिटल किंवा टाटा हाऊसिंग जे टाटा कॅपिटलच्या अंडर येतं तो शेअर बघू शकता. रोटी कपडा अशी ही कंपनी दिसते. ओके, आणि this is what is food and ग्रोसरीचा revenue आहे हा. ओके, नऊशे कोटी रेव्हेन्यू.
एका क्वार्टरमध्ये ना त्यांनी ग्रोसरीमधून मिळवलेलं आहे. ओके, आणि याच्यामध्ये पण डिफरन्शियल आहे काय काय. एफ एम सी जी पंचवीस टक्के आहे, general merchandise apparel thirty four percent आहे. Okay, staples twenty three percent and fresh eighteen percent, fresh food म्हणजे vegetables and fruits maybe. Star own brands, Smartle, इतर गोष्टी पण आहे ना विकतात, including this stuff what is shown here. General merchandise पण विकतात आहे ते. सस्टेनेबिलिटी सी एस आर तर सगळेच जण दाखवत असतात, त्यांना करावंच लागतं as per government norms. Okay, so this is what is about the Trent. Promoting women entrepreneurship, C S R आणि promoting education, no doubt this is Tata culture. Okay, पण mainly what was news to me is that they are already into the food also. रोटी कपडा, कपड्यामध्ये पण घुस आहेत ते पहिल्यापासून, आता रोटीमध्ये पण घुसलेले आहेत. आणि फूड अँड ग्रोसरीमध्ये तुम्ही जा एकदा बघा. I don't know how is their product and how their काय म्हणायचं प्राइसेस, पण obviously this is a growing company, phenomenally you know fast growing company. आणि शेअर सध्या फोर्टी सेवन हंड्रेडला आलेला आहे. Obviously you can check no if you want to know buy this share based on what they are presented. आणि if you are fan of Westside आणि Trent fashion, then obviously you should have a look at their share price also. हा सध्या पडलेला शेअर आहे, फॉर्टी फाय हंड्रेडला आलेला आहे from sixty two hundred just in July. आणि त्याच्या आधी सात हजार तीनशेवरनं फॉर्टी थ्री हंड्रेडला आला आहे. तीन वर्षामध्ये हा शेअर तुफानी पडलेला आहे. ओके, मॅक्सिमम आठ हजार होता, म्हणजे ऑलमोस्ट हाफ झालेला आहे share for what ever reason. तर तुम्ही जर या पॉईंटला जर घेतला असाल तर obviously you must be in losses. त्या पॉईंटला तुम्हाला एंट्री करायला हरकत नाही आहे based on the performance. Okay, आणि ऑब्वियसली याचा <clears throat> P वगैरे भरपूर जास्त असणार आहे. पी नाईंटी फाईव्ह आहे, पण जास्त असला तरी फ्युचर प्रॉफिटेबिलिटी चांगली असल्यामुळे जास्त आहे. आर ओ सी तीस टक्के, आर ओ ई तीन तीस टक्के आहे. ओके, फेस व्हॅल्यू एक एक आहे, त्यामुळे पुढे काय तुम्हाला मिळणार नाही याच्यामध्ये. ओके, आणि स्वतःच्याकडे शेअर सदतीस टक्के आहे. एफ आय आणि डी आयकडे दणकून शेअर्स आहेत, पब्लिककडे पण दणकून शेअर्स आहेत. ओके, पब्लिकने शेअर वाढवला आहे बावीस टक्क्यावरनं सव्वीस टक्क्यावर गेले. म्हणजे आता इथे जे जे घेतलेले आहेत सव्वीस टक्के ते सगळेजण आता लॉसमध्ये बसलेले आहेत. ओके, युफोरियामध्ये कधीच घ्यायचे नाहीत. जेव्हा डाऊन असतं मार्केट तेव्हा आता तुम्ही घेऊ शकता, चार हजारला सुद्धा येऊ शकतो तो शेअर. ओके, पण ऑब्व्हियसली you enter slow, maybe दहा हजार तुम्ही टाकू शकता, not more than that. Then you can increase you know later on. Okay, cash from operating सोळाशे कोटी ऑपरेटिंग कॅश आलेला आहे. ओके, एका वर्षामध्ये, गेल्या वर्षी तेराशे होता. इक्विटी कॅपिटल फक्त छत्तीस कोटी, ही जमेची बाजू आहे. इक्विटी खूपच कमी आहे, thirty six crore is no peanuts. आणि बघा शेअरचा प्रॉफिट वाढलेला आहे एकोणीस टक्के आणि सी ए जी आर स्टॉक पडलेला आहे बत्तीस टक्के.
बॉरोईंग असणार आहे कंपनीमध्ये या दोन हजार तीनशे कोटी बॉरोईंग आहे कंपनीमध्ये या आणि ते वाढत वाढत झालं. एक्सपान्शनसाठी तीनशे कोटी होतं एकवीसला, ते ऑलमोस्ट सेवन टाईम झालेलं आहे, एट टाईम झालेलं आहे. पण एक्सपान्शनसाठी बॉरोईंग लागतंच, पण आता पुढच्या चार वर्षामध्ये त्यांनी हळूहळू कर्ज कमी करायला पाहिजे या, तरच त्याची ना काय म्हणायचं <clears throat> पुढचे दिवस चांगले जातील. बघा शेअर ज्यांनी आधी घेतला, मी तुम्हाला नेहमी सांगतो की पाच वर्षात सातशेवरनं ओके चार हजार एवढा आलेला आहे शेअर. तर तुम्ही सातशेला तुम्हाला माहिती नव्हतं ट्रेंट असा होणार आहे वगैरे वगैरे, पण जे लोक ना एक्सपिरियन्स घेतला होता ट्रेंट स्टोअरमध्ये किंवा झुडिओमध्ये, obviously they those people must have purchased it आणि ठेवलेला आहे, पाच वर्ष ठेवलेला आहे. ओके, आता इथे तुम्ही विकायला पाहिजे होता पण नाही विकला, नो नो प्रॉब्लेम, परत तो जाईल एट एट वन झिरो झिरोला. मार्केट आता पडले म्हणून हा पण पडलेला आहे, रिझल्ट चांगले आहेत, परत आठ हजार काय दहा हजार पण जाईल आणि ऑब्व्हियसली तेव्हा तुम्ही विकायला पाहिजे. विकणं तेवढंच इम्पॉर्टंट आहे जेवढं घेणं इम्पॉर्टंट आहे, right. So this what is about the Trent Limited, Tata company. आणि बघा तुम्हाला पटते का, त्याप्रमाणे तुम्ही स्वतः स्टडी करा, अभ्यास करा आणि सरस्वतीला वंदन करून मगच तुम लक्ष्मी तुमच्या पायाशी येऊ शकते. ओके, अशी एकंदर कथा आहे. तुम्हाला कुठे बघायचं ते कळलं पाहिजे. आता हे सगळे पब्लिक ना डेटा आहे म्हणजे तुम्हाला दाखवतोय ते. ओके, गुगलवर टाईप करा trent ltd आणि you will get the presentation of Trent Limited. Okay, आणि इतर भरपूर साईट्स आहेत ज्या पब्लिकसाठी ओपन साईट्स आहेत, तुमच्या आमच्यासाठी ओपन आहेत, त्याच्यातनं पण तुम्ही बघू शकता. आणि तुमचे मे बी वर्षातलं एक शॉपिंग तरी ट्रेंटमधून तुम्ही जे करता ते तुम्ही फ्रीमध्ये करू शकता, based on your intelligence of buying at the right price and selling at the right price. Okay, this is what is the market. Okay, तुम्ही जो ब्रँड वापरता किंवा जे तुम्ही वस्तू वापरता त्याचा शेअर आहे का ते बघा. प्रत्येक गोष्टीचा शेअर असणारच आहे, मे बी पन्नास साठ टक्क्याचा तर असणारच आहे शेअर what ever you use. आणि त्याप्रमाणे तुमचं जीवन तुम्ही सबसिडाईज करू शकता, कॉस्ट तुमची सबसिडाईज करू शकता annually maybe ten fifteen percent for sure. आता टेन पर्सेंट पर फिफ्टीन पर्सेंट तुम्हाला जर कमी वाटत असेल तर माझं काही म्हणणं नाही. Okay, <laughs> maybe if you are super lucky then fifty percent सुद्धा होऊ शकतं, पण that is only after ten fifteen years, not now immediately. वर्षभरामध्ये दहा टक्के तुम्हाला प्राईस सबसिडाईज होऊ शकते. पाच वर्षामध्ये maybe fifty percent your price can be subsidise, I mean cost whatever you buy from that company. Okay, जसे हिंदुस्तान लिव्हर तुम्ही प्रोडक्ट बाय करता आणि तुम्ही हिंदुस्तान लिव्हरचा शेअर एकवीसशेला बाय केला असेल आणि अठ्ठावीसशेला आता जाईल पुढच्या वर्षभरात, तर you can get maybe forty percent in one year ना. मग तुमचं डेफिनेटली हिंदुस्तान लिव्हरचं जे काय तुमचं ग्रोसरी किंवा whatever you buy from Lever, it will be subsidise by ten twenty percent, right. Hope तुम्हाला पटतंय. ॲक्शन घ्या आणि अभ्यास करा पहिल्यांदा. ओके, हा चॅनल अभ्यासासाठी आहे, ज्यांना काहीच माहिती नाही शेअर मार्केट, ओके, त्यांच्यासाठी हा चॅनल मी उघडला आहे आणि तुम्ही ॲक्शन घेऊ शकता. ओके, असा हा ट्रेंडचा खेळ आहे. ओके, खूप फ्लॅशी यांचं पी पी टी आहे, पण ऑब्व्हियसली श्रीमंत लोकच ट्रेंडमध्ये जातात. तुम्ही पण श्रीमंत व्हा, तुम्ही पण ट्रेंडमध्ये जाऊ शकाल आणि तुमच्या आवडीचं काय जे असेल तुम्हाला रोटी कपडा घेऊ शकता आणि फॅशन करू शकता. Okay, fashion is very attractive. So Trent is a trendy company, so invest in the trendy company आणि more and more people are going to be you know trendy and they are going to visit Trent Limited आणि increase the profit of the company. Okay, Trent Limited. Thank you so much आणि बाय बाय, परत भेटूया.